वार्तामधून बोलतो, प्रकाश सातपुते.
बोला बोला.
सर, विषय असा होता की जे आपण गंगापूर शहरामध्ये जे अतिक्रमण काढणार आहे, तर त्याचं काही नियोजित म्हणजे डेट वगैरे ठरवली का तुम्ही किंवा सूचना वगैरे दिल्या का?
हा, नाही नाही, डेट नाही आणखी. नाही, डेट नाही ठरवली.
बरं बरं
मागे एक बैठक झाली होती SDM साहेबांच्या अध्यक्षतेखाली.
बरं
त्या बैठकीमध्ये सर्व डिपार्टमेंटला सूचना दिल्या.
बरं
आता परत बैठक होईल, त्यामध्ये निश्चित होईल डेट आणि कधी डिमार्केशन करायचं, कधी काढायचं.
हां बरं. संबंधित जे अतिक्रमण धारक आहेत त्यांना तुम्ही सूचना दिल्या का काढा म्हणून ऑलरेडी?
हा, देणार आहे. आधी डिमार्केशन करण्यात येईल.
बरं.
डिमार्केशन नंतर त्यांना वेळ दिला जाईल काढून घ्यायला.
अच्छा, म्हणजे अजून तुम्ही सूचना देणार त्यांना काढण्यासाठी?
हा, देणार देणार आहे, देणार देणार आहे.
हां, आणि कुठल्या कुठला परिसर आपण त्या ठिकाणी नेमवलेला आहे, म्हणजे तुमच्या हद्दीमध्ये कोणता येतो तो?
जागतिक बँकेचे दोन रोड आहेत आपले.
बरं, कुठले कुठले?
म्हणजे इकडून भेंडाळ्याकडून येणारा एक आणि लासूर इकडे जाणारा वैजापूरकडे.
बरं बरं. म्हणजे म्हणजे तुमचे लातूरकडे येणारा जो आहे तो MSCB म्हणजे हां तो.
आणि दुसरे जे आहे तो PWD कडे येतो. तो PWD कडे.
अच्छा अच्छा अच्छा. तिथून म्हणजे तुम्ही त्या
हा, म्हणजे मुख्य चार रस्ते आहेत ना. एक कायगावकडे जातो, एक भेंडाळाकडे जातो, दुसरा लासूरकडे आणि नंतर एक वैजापूरकडे.
अच्छा. बरं.
हे मुख्य चार रस्त्यावर प्राधान्याने काढणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आणि त्याचा किमान अंतर तुमचं रस्त्याचं एकूण अंतर किती असणार आहे काढण्याचं?
त्यांचे जे बायलाज आहे त्या त्या डिपार्टमेंटचे, PWD आणि जागतिक बँक, त्यांच्या रूलनुसारच ते मार्किंग करतील आणि
हां हां हां.
अच्छा अच्छा, ओके.
मार्किंग झाल्यावर सूचना देतील लोकांना की इथपर्यंत अतिक्रमण येत आहे.
चालेल सर. ओके, त्या संदर्भातच माहिती हवी होती.
येस येस, ते बैठक घेणार आहे आम्ही. बैठक झाल्यावर तुम्हाला डिटेल देतो.
हॅलो.
हा, बैठक घेणार आहे. बैठक झाल्यावर डिटेल आपल्या प्रसार माध्यमांना देण्यात येईल.
म्हणजे आणखी एक बैठक होणार आहे याच्यामध्ये?
होणार आहे, होणार आहे.
हा, यामध्ये बैठकीमध्ये कोण कोण तुम्ही प्रस्तावित करणार, म्हणजे बोलवणार कोण?
हॅलो.
कुठले, म्हणजे तुमच्या कार्यालयीन का इतर जे अतिक्रमणधारक राहणार?
नाही नाही, अधिकाऱ्यांची बैठक होईल.
अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये सूचना दिल्या जाणार.
हो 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 हो.
म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये अधिकाऱ्यांची बैठक होईल, त्यानंतर त्यांना वेळ दिला जाईल संबंधितांना, नंतर तुमचं नियोजन ठरलं जाईल.
पुढच्या. Yes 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 yes.
Okay sir, thank you.
Okay.